शिवसेनेची धुरा सांभाळणारं ठाकरे घराणं हे कोट्यावधी शिवसैनिकांच्या दृष्टीने दैवतापेक्षा काही कमी नाही. शिवसेनेची स्थापना करणारे बाळासाहेब ठाकरे हयात असताना त्यांच्या एका शब्दाखातर जीवावर उदार होणारे लाखो शिवसैनिक होते. राजकारणात अत्यंत दुर्लभ असणारं असं हे देवासारखं स्थान ठाकरे घराण्याची पुण्याई होती. त्याला कारण होतं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी कटाक्षाने दूर ठेवलेलं राजकीय पद. अगदी गल्लीबोळातून सामान्य कार्यकर्त्यांना राज्याच्या मंत्रालयात पोहोचवणारे बाळासाहेब ठाकरे यांनी कुठल्याही राजकीय पदाचा कधीही मोह धरला नाही. अनेकांना त्यांनी नगरसेवक केलं, अनेकांना आमदार, खासदार व मंत्री केलं. मनोहर जोशी आणि नारायण राणे यांच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना त्यांनी मुख्यमंत्री पदापर्यंत नेलं. अगदी राष्ट्रीय पातळीवरही किंग मेकर म्हणून भूमिका निभावली. पण या संपूर्ण काळात आपलं शिवसेना प्रमुख हे पदच त्यांनी सर्वतोपरी मानलं. बाळासाहेबांनी घालून दिलेला हा दंडक पुढच्या पिढीतील ठाकरेंना मात्र पाळता आला नाही. हे सर्व सांगण्याचा मुद्दा म्हणजे नुकताच उद्धव ठाकरेंचा delhi daura पार पडला. थोडक्यात उद्धव ठाकरे यांना राहुल गांधींच्या दारी जावं लागले. पण हे सगळं नक्की वाटाघाटी करण्यासाठी की पुन्हा मुख्यमंत्री बनण्यासाठी, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. बाळासाहेब ठाकरेंचे हुबेहूब कॉपी मानले जाणारे राज ठाकरे यांनी सत्ता हाती घेण्याची आपली आकांक्षा कधीही दडवून ठेवली नाही. शिवसेनेत असतानाच युवा सेनेचे प्रमुख असताना एका मुलाखतीत त्यांनी आपली ही इच्छा बोलून दाखवली होती. मुख्यमंत्री होण्यात काय गैर आहे हा प्रश्न त्यांनी त्यावेळी मुलाखतकाराला विचारला होता. नंतरच्या काळात आपली स्वतःची maharashtra नवनिर्माण सेना काढल्यानंतरही अधूनमधून त्यांनी हा संकेत दिलाच होता. किंबहुना दोन हजार नऊ नंतर जेव्हा मनसे राज्याच्या राजकारणात एक मोठी शक्ती म्हणून उदयाला आली तेव्हा समस्त मनसैनिक त्यांच्याकडे भावी मुख्यमंत्री म्हणूनच पाहत होते. मात्र दोन हजार बारा नंतर राष्ट्रीय राजकारणात नरेंद्र मोदी यांचा उदय झाला आणि राज्याच्या राजकारणालाही वेगळं वळण लागलं. त्यानंतरच्या घडामोडीत मनसेला उतरती कळा लागली आणि राज ठाकरे आणि त्यांचा पक्ष एका आमदारापुरता मर्यादित राहिला. मनसे जेव्हा जोरात होती तेव्हा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना काहीशी मरगळलेली होती. राज यांच्या वादळी आव्हानामुळे दोन हजार नऊ नंतर शिवसेना चाच पडत होती. त्यावेळी लोकसभा आणि Vidhansabha या लागोपाठच्या निवडणुकीत शिवसेनेला अपयश आलं होतं. पण मगाशी म्हटल्याप्रमाणे मोदी यांच्या उदयानंतर सुरुवातीला त्यांच्याशी जुळवून घेऊन आणि नंतर त्यांना आव्हान देऊन शिवसेना राजकारणात टिकून राहिली. एकीकडे मनसेची शक्ती खालावत असताना उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील शिवसेनेला पुन्हा बळ आलं. त्यातून दोन हजार चौदाच्या Vidhansabha निवडणुकीत मोदींची लाट असतानाही भाजपच्या विरोधात लढून शिवसेनेला त्रेसष्ट जागा मिळाल्या होत्या. भारताच्या राजकारणातील नरेंद्र मोदी यांचं स्थान पाहता कुठल्याही प्रादेशिक पक्षाच्या दृष्टीने ही प्रचंड मोठी कामगिरी होती. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीचा दिलेला हवाला आणि भाजपच्या कुटील नीतीच्या विरोधात फुंकलेलं रणशिंग यांचा या यशात मोठा वाटा होता. आपण एकाकी झुंज देत असल्याच्या उद्धव ठाकरे यांच्या हाकेला ओ देत तमाम शिवसैनिकांनी ते यश खेचून आणलं होतं. त्याच यशामुळे कदाचित उद्धव ठाकरेंच्या मनात मुख्यमंत्री पदाची लालसा निर्माण झाली असं म्हटलं जातं. त्यातूनच मग ठाकरे घराण्याने जपलेली आजपर्यंतची पुण्याई संपुष्टात आली. भाजप आणि शिवसेना यांनी दोन हजार एकोणीस मध्ये एकत्रितपणे निवडणूक लढवली होती. त्यापूर्वी पाच वर्ष सत्तेत भागीदार असतानाही शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरे यांनी भाजपला धारेवर धरलं होतं. तरी केवळ देवेंद्र फडणवीस यांच्या आग्रहाखातर भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाने शिवसेनेशी युती करायला संमती दिली होती. परंतु ऑक्टोबर दोन हजार एकोणीस मध्ये निवडणुकीचे निकाल लागताच उद्धव ठाकरे यांनी टोपी फिरवली आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या साथीने मुख्यमंत्रीपद मिळवलं. मुख्यमंत्री होऊन उद्धव ठाकरे यांना फार काही करून दाखवता आलं नाही. उलट शिवसेना पक्षावरील त्यांची पकड गेली. त्यातून एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि त्यांची सत्ता उलटून स्वतः मुख्यमंत्री झाले. उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री म्हणून असलेल्या काळात बहुतांश काळ हा कोरोनाच्या संकटात गेला. देवेंद्र फडणवीस यांना घरी बसवून मुख्यमंत्रीपद मिळवताना ठाकरे यांनी दोन दावे केले होते. एक म्हणजे शिवसेनेला अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद देण्याचं अमित शहा यांनी बंद खोलीत वचन दिलं होतं आणि दुसरा दावा हा होता की शिवसेनेचा मुख्यमंत्री करायचा असेल तर माझ्याशिवाय अन्य कोणाच्याही नावाला काँग्रेस आणि राष्ट्रवादीची संमती नव्हती. हे दोन्ही दावे अजूनही निर्विवाद सिद्ध झालेले नाही. असं कोणतंही वचन दिलं नव्हतं हे भाजपच्या विविध नेत्यांनी अनेकदा सांगून दिलंय. तसंच फक्त उद्धव ठाकरे यांनाच मुख्यमंत्री करायचा आम्ही आग्रह धरला होता असं काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसने आजपर्यंत म्हटलेलं नाही. हा सर्व इतिहास आठवण्याचं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंनी नुकताच केलेला delhi daura. उद्धव ठाकरे नुकतेच तीन दिवसाच्या delhi दौऱ्यावर होते. या दरम्यान त्यांनी काँग्रेस आणि sharad pawar गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विविध नेत्यांशी गाठीभेटी घेऊन चर्चा केल्या. काँग्रेसचे पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे व राहुल गांधी यांची उद्धव ठाकरेंनी भेट घेतली. आगामी Vidhansabha निवडणुकीतील रणनीती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे जागा वाटप याबाबत त्यांच्यात चर्चा झाली असं म्हटलं जातं. शरद पवारांशीही अर्थातच चर्चा झाली. तसंच काँग्रेसच्या सर्वेसर्वा सोनिया गांधी यांच्याशीही त्यांची भेट ठरली. राज्याची Vidhansabha निवडणूक अवघी दोन तीन महिन्यावर आली असताना उद्धव ठाकरे यांनी दिल्लीत या चर्चा करणं याला महत्व आहे. महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री पदाचा संभाव्य चेहरा म्हणून उद्धव ठाकरे यांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे आणि तसे संकेत स्वतः त्यांनीच दिले. दिल्लीत या भेटीगाठी झाल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराबाबत साहजिकच प्रश्न विचारण्यात आला. तुम्हाला मुख्यमंत्री व्हायला आवडेल का असं पत्रकारांनी विचारलं तेव्हा ठाकरे यांनी पुन्हा मुख्यमंत्री होण्याची तयारी असल्याचं सुचवलं. मी मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पाहिलं नव्हतं, मला तशी इच्छाही नव्हती, परंतु मी जबाबदारीपासून पळ काढणारा व्यक्ती नाही. मी जबाबदारी घेतली आणि माझ्या क्षमतेनुसार सर्वश्रेष्ठ प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला. माझ्या सहकारी पक्षांना जर वाटत असेल की मी चांगलं काम केलंय तर पुन्हा मुख्यमंत्री म्हणून मला पाहायला त्यांना आवडेल का हे विचारा, असं ठाकरे म्हणाले. यातली गंमत ही आहे की पूर्वीप्रमाणेच उद्धव ठाकरे यांचे सहकारी पक्ष त्यांच्या या दाव्याला दुजोरा द्यायला तयार नाहीत. लोकसभा निवडणुकीत अपेक्षेबाहेर यश मिळाल्यामुळे काँग्रेसमध्ये उत्साह आहे. पुतण्याच्या जबरदस्त आव्हानाला परतवून लावून राज्याच्या राजकारणात आपलं वर्चस्व सिद्ध केल्यामुळे sharad pawarही जोमात आहेत. या परिस्थितीत उद्धव ठाकरे यांच्याकडे मुकाटपणे नेतृत्वाची कमान सोपवायला हे दोन्ही पक्ष तयार नाहीत. राज्याच्या सर्वोच्च पदावर आपला नेता असावा हे स्वप्न काँग्रेस पाहत आहे, तसंच sharad पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेसही पाहत आहे. लोकसभा निवडणुकीत mahavikas aghadiतील तिन्ही पक्ष नाही म्हटलं तरी त्यांची इतकी ताकद दिसून येत नव्हती. निवडणुकीच्या रणांगणात आपली काय स्थिती होईल याची त्यांना शंका होती, म्हणून sharad pawar आणि काँग्रेस नेत्यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे बिनशर्त नेतृत्व सोपवलं होतं. मात्र ती स्थिती आता नाही. लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा शिवसेनेने लढवल्या तरी सर्वाधिक जागा जिंकल्या त्या काँग्रेसने. sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा स्ट्राईक रेट सुद्धा उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा चांगला आहे. अजूनही आपल्या पक्षात भरपूर बळ आहे हे दोघांनाही जाणवलंय. त्यामुळे ठाकरे म्हणतील ती पूर्व दिशा असं आता होणार नाही. म्हणूनच उद्धव ठाकरे थेट दिल्लीत जाऊन आपला खुंटा बळकट करतायत. येत्या एक दोन आठवड्यात प्रत्यक्ष जागा वाटपाची चर्चा सुरू होईल, त्यावेळी आपला हा दावा अधिक ठामपणे मांडता येईल यासाठी ठाकरे यांनी ही खेळी खेळलेली आहे. दिल्लीत गेल्यानंतर आणि Vidhansabha निवडणुकीचा प्रश्न आल्यावर मुख्यमंत्रीपदाचा प्रश्न येणार ही अटकळ ठाकरे यांना असणारच. त्याला त्यांनी अतिशय कुशलपणे उत्तर दिलंय. एखादी गोष्ट आपल्याला करायची आहे परंतु लोकलज्जेमुळे ती करता येत नाही, तेव्हा काहीतरी सबब सांगून ती करण्यात येते. तेव्हा अगं अगं म्हशी मला कुठे नेशी या म्हणीचा वापर केला जातो. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून स्वतःला पुढे आणायचंय, परंतु बदललेल्या परिस्थितीत ते थेटपणे करणं आता त्यांना शक्य नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे अगं अगं delhi याच मार्गाने आता आपलं काम करतायत. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.